आज मला सांगा, सोलापूरचे अ, घरकुलला घरकुलमध्ये तुम्ही जर गेलात, ह्या दहा दहा वर्षापूर्वी घरकुल या जागेचे रेट दोनशे रुपये होते होते ना दोनशे रुपये. आज त्या जागेचे रेट अडीच हजार रुपये ते दोन हजार रुपये. हे कशामुळे व्हायला लागलं आहे? उगाच होत आहे का? का कोणतर म्हणजे मला काय कळत नाही. लोकांना खूप मोठ्या डोक्यात असं फॅड बसलेलं आहे की दहा वर्षात काय केलं आहे, काय केलं, भरपूर काय केलं आहे.
एक युवक म्हणून, सोलापूरचा युवक म्हणून माझं मत ठरवलं आहे की आम्ही ताईंना देणार. आणि अं, महिला म्हणजे एक स्त्री शक्ती जे म्हणतो, एक मातृत्वाची गोष्ट असते, एक ताईची स्वरूपात ते आपल्याला बघतात की इतक्या तळमळीनं आपल्या अं, सोलापूरचे जे विषय आहेत आपल्या संसदेत मांडतात की अं, मला असं शंभर टक्के खात्री आहे की येत्या काळात आपला सोलापूरचा विकास था- झाल्याशिवाय राहणार नाही आणि साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून ताईसुद्धा ह्याच्या डबल काम करतील एवढी मी अं, अं, आशा बाळगतो.
उगा तोंडाने बोलायचं काम झालं नाही. आता सिद्धेश्वर मंदिर समोर आहे. मला सांगा, काय अवस्था होती सिद्धेश्वर मंदिराची परिसराची? हो मैदान झालेलं आहे, रंगभवन झालेलं आहे, अ, रेल्वे स्टेशन झालेलं आहे, परत महिला हॉस्पिटल झालेलं आहे, परत पासपोर्ट ऑफिस झालेलं आहे, परत अ, वंदे भारत झालेली आहे, परत तुमचं अ, पंढरपूरला पासपोर्ट ऑफिस झालेलं आहे.
राम सातपुते यांनी जसे सांगितलं आहे की आपण निवडून आल्यावर I T पार्कचा विकास करू आणि रोजगार निर्मिती करू असे सांगितलेले आहे.